priyanka गांधींच्या महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 जाहीर सभा होणार आहेत. 15 ते 18 नोव्हेंबर दरम्यान priyanka gandhi महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. तर विदर्भ आणि मराठवाड्यात priyanka गांधींच्या सभांचा धडाका पाहायला मिळेल. प्रतिनिधी शिवाजी काळे फोन लाईनवरून जोडले गेलेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. शिवाजी, खरं तर 6 ते 7 सभा priyanka गांधींच्या पार पडतायत. प्रामुख्यानं कोणत्या मतदारसंघांमध्ये या सभा होऊ शकतात आणि priyanka गांधींच्या सभांचा निवडणुकांवर कितपत परिणाम होऊ शकतो? काही कारणास्तव शिवाजी काळे यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाही. मात्र बातमी आपण पाहतोय congress संदर्भातली, महाविकास आघाडीच्या संदर्भातली. priyanka gandhi यांच्या महाराष्ट्रात 6 ते 7 जाहीर सभा पार पडणार आहेत. 15 ते 18 नोव्हेंबरच्या दरम्यान priyanka gandhi या महाराष्ट्र दौऱ्यावर असतील. पुन्हा एकदा प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडे जाऊया. शिवाजी, खरं तर 6 ते 7 सभा priyanka गांधींच्या महाराष्ट्रात पार पडतायत. कशा प्रकारे राजकीय परिणाम, मतदानावर परिणाम होऊ शकतो priyanka गांधींच्या सभांचा?
गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा परिणाम priyanka gandhi यांच्या निवडणुकांचा पाहायला मिळाला होता. खास करून विदर्भामध्ये त्यांच्या सभेला मोठी गर्दी पाहायला मिळाली होती आणि त्या दरम्यान या विधानसभा निवडणुकीदरम्यान त्या जर आपण पाहिलं तर केरळमधून लोकसभा निवडणुकीसाठी वायनाडमधून उभे आहेत, त्यामुळं त्यांना खरं तर महाराष्ट्रामध्ये येता आलं नव्हतं. 13 नोव्हेंबरला वायनाडमध्ये मतदान पार पडणार आहे. त्यानंतर त्यांच्या 15 ते 18 नोव्हेंबर अशा सलग 3 दिवस महाराष्ट्रामध्ये सभा होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात खास करून त्यांच्या सभा होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाना पटोले congress प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांना त्यामुळे पूर्ण राज्यभर फिरावं लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये priyanka gandhi ह्या थेट त्यांच्या मतदारसंघामध्ये साकोलीमध्ये सभा घेणार असल्याचं कळत आहे. एकंदरीत पाहता काँग्रेसचा जो बालेकिल्ला म्हणून पाहिला जातो विदर्भ, तर विदर्भामध्ये काँग्रेसचे नेते जे आहेत ते लक्ष करताना पाहायला मिळत आहेत.
हो,
आज rahul gandhi यांची बुलढाण्यामध्ये सभा आहे. दुसरीकडे priyanka gandhi यांच्या देखील विदर्भ आणि मराठवाड्यात सभा होतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील काही सभा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र ज्या ठिकाणी उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे अशाच भागावरती congress फोकस करताना पाहायला मिळते. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये priyanka gandhi यांच्या कमीत कमी 5 ते 7 सभा होण्याच्या अपेक्षित व्यक्त केलं जात आहे आणि त्यांच्या सर्वांना आता कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्वाचं आहे.
बर खरं शिवाजी, त्यामुळं काँग्रेसच्या दिल्लीतील नेतृत्वानं आता महाराष्ट्रात खास करून विदर्भाकडे लक्ष केंद्रित केलेलं पाहायला मिळतं आणि त्याचे परिणाम कसे होतात हे 23 तारखेला लक्षात येईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.